मग जय महाराष्ट्र प्रशांत दादा. अमोल दादा हाय. प्रशांत दादा काय म्हणते हो?
काय?
मला इंग्लिश होतं ते कळलं.
कुठं इंग्लिश आहे?
हाय.
जेवण झालं का प्रशांत दादा?
हाय. हे लँग्वेज काहीतरी वेगळीच येते.
हाय हाय.
एक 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 मिनिट.
काय बरोबर येतं हे काय?
मग हे मद्रासी सारखं काय येतंय पुढं पुढं?
पुढं काय येतं?
मला दिसतंय बघा ना. हे बघा. जेवण नाही झालं ग स्नेहल.
अरे वेगळंच व्हायला लागलं तुझ्या ह्याच्यात.
हम्म तर मी काय केलं नाही, मी डायरेक्ट live घेतलाय. ठीक आहे, जाऊ द्या. तिच्यावर तर येत आहे ना नॉर्मल. मराठीत टायपिंग करून बघा. जेवण फोन. हा इंग्लिशच येते. जेवण करते आहे होते हॉटेलमध्ये. अरे वा अमोल दादा, लाईक डन, धन्यवाद. स्नेहल हिंदीत बोल ग बाई. I am sorry, I am sorry. हा इंग्लिश येत आहे. थांबा बाबा एक मिनिट. इंग्लिश येत आहे मला इकडं सगळं.
हा पण सगळं वेगळंच यायला लागलंय ते.
काहीतरी मिस्टेक आहे वाटतं.
मराठीत बोलतोय ना.
थांबा, मराठी टाईप करून बघा.
काय आलं माझं?
जेवण झालं का?
मराठीत आलं.
नाही, इंग्लिशमध्ये झालंय. थांबा जरा सगळ्यांनी. हा काय असेल ना चेंज करून बघा.
कसं काय?
Me full name Taisaheb Maharaj. The full name from Taisaheb Maharaj. Siddharth दादाचं जेवण झालं का? नाही झालं ग स्नेहल अजून. मी ना एक मिनिटा थांबा, मी परत लाईव्ह चालू करते, कारण की काहीतरी प्रॉब्लेम झालाय माझा.